नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडक्या बहिणी ज्या बातमीची आतुरतेने प्रतीक्षा करत होत्या, अखेरकार ती बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. बहिणींपुढे सरकारला निर्णय घ्यावाच लागला असून आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले असून आता तुमच्या देखील खात्यावरती कोणत्या क्षणी 2 हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध केला आहे आणि एकदा GR प्रसिद्ध झाल्यानंतर लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होत असते. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. कारण की आता नुकताच सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे आणि शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैशांचे वितरण केले जाते. आता आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती या 2 हप्त्यांचे 3000 रुपये नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हप्ता आमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये येत होतं. नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबर महिना चालू झाला तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती काही पैसे जमा झाले नाही. त्यामुळे हप्ता आमच्या खात्यावरती नेमका कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि लाडक्या बहिणींची देखील अशी मागणी होती की आमच्या खात्यावरती लवकरात लवकर हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये यावी आणि अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची मागणी ही पूर्ण करण्यामध्ये आली आहे. लाडक्या बहिणींची जी मागणी होती अखेरकार ती सरकारने पूर्ण केली असून आता तुमच्या देखील खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये हे जमा केले जाणार आहेत. परंतु सर्वात आधी तुमच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा केला जाईल आणि 17वा हप्ता जमा झाल्यानंतर 18वा हप्ता जमा केला जाईल. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी 17वा हप्ता जमा होणार, नेमका 17वा हप्ता कधी मिळणार, 18वा हप्ता कधी मिळणार ते आपण आता बघूया.
तर आता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये नेमके कधीपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर व डिसेंबरचे 3000 रुपये खात्यावरती जमा होणार अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र शासनाने महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता राज्यातील कोट्यावधी महिलांसाठी स्थिरता, मदत आणि आत्मनिर्भरतेचा आधार बनली आहे. घरातील रोजच्या खर्चापासून मुलांच्या शिक्षणापर्यंत तसेच आरोग्य आणि या ठिकाणी अत्यावश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी या योजनेतून दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येत असते. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16 हप्ते या ठिकाणी जमा करण्यामध्ये आले आहेत आणि आता या ठिकाणी 17वा हप्ता कधी मिळणार आणि 18वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16 हप्त्याचे एकूण 24,000 रुपये जमा झाले आहेत. म्हणजेच की लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून आतापर्यंत राज्यातील या ठिकाणी प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकूण 16 हप्त्याचे 24,000 रुपये सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये आले असून आता लाडकी बहीण योजनेचा 17वा आणि या ठिकाणी 18वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता बघा या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता 18वा हप्ता जमा होणार तर या ठिकाणी बघू शकता. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. महिला 21 ते 65 वर्ष वयोगटातील असावी, म्हणजेच की ज्या महिलेचे वय 21 ते 65 वर्षे वयोगटातील असेल तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राची कायमस्वरूपी रहिवासी असणे देखील अत्यंत आवश्यक आहे, कारण की ही फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठीच लाडकी बहीण योजना सुरू आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता सध्या जर बघायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमधून आतापर्यंत 26 लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसतील तर अशा सर्व महिलांना राज्य सरकारच्या माध्यमातून वगळण्यामध्ये येत आहे, अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा देखील महिलांना योजनेमधून आता वगळण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा आणि 18वा हप्ता जमा होणार, तर ज्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा केले जातील. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, कुटुंबातील कोणीही सदस्य हा सरकारी नोकरीमध्ये नसणे देखील या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजेच की ज्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरदार असेल तर अशा ठिकाणी हप्ता हा देण्यामध्ये येणार नाही. त्यानंतर कुटुंबाकडे ट्रॅक्टर वगळता कोणतेही चारचाकी वाहन नसावे आणि ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल म्हणजेच की ट्रॅक्टर वगळता देखील या ठिकाणी म्हणजेच की चारचाकी वाहन असेल तर अशा महिलांना देखील हप्ता हा देण्यामध्ये येणार नाही. या ठिकाणी बघू शकता, कुटुंबाकडे ट्रॅक्टर वगळता कोणतेही चारचाकी वाहन नसावे. त्यानंतर या ठिकाणी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आधार लिंक केलेले DBT सक्रिय बँक खाते असणे अत्यंत आवश्यक आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालं आहे की त्यांचं जे आधार कार्ड आहे ते बँकेच्या खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री तुम्हाला करायची आहे. आणि जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यावरती आता पैसे जमा होतील, अन्यथा तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम आता जमा केली जाणार आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी जी अर्जंट सूचना आहे सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी एक काम करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. या ठिकाणी बघू शकता, eKYC आणि पडताळणी पूर्ण असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ eKYC करा, कारण की राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या लाडक्या बहिणी eKYC करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि ज्या लाडक्या बहिणी eKYC करणार नाही तर अशा सर्वच लाडक्या बहिणींचा हप्ता हा आता कायमचा बंद केला जाणार आहे. आणि सरकारने eKYC करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. 31 डिसेंबरपर्यंत eKYC करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी eKYC करणार नाही तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता हा आता कायमचा बंद देखील केला जाणार आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना जाहीर करण्यामध्ये आली आहे. या ठिकाणी बघू शकता, eKYC वेळेमध्ये पूर्ण करा असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. या ठिकाणी 31 डिसेंबरच्या आत eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला eKYC करता येणार आहे, त्यामुळे eKYC वेळेमध्ये पूर्ण करा असं सरकारनं सांगितलं आहे. त्यानंतर अर्जाची स्थिती वारंवार तपासणे देखील अत्यंत आवश्यक आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून आता बऱ्याच महिलांना अपात्र देखील करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर या ठिकाणी बँक खाते आधारशी लिंक आहे याची देखील खात्री करा. जर या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे तुमचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता सर्वात आधी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होईल ते आपण पाहूयात आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता देखील कधी मिळणार ते देखील बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून नुकताच आता शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला आहे. या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत राज्य सरकारच्या माध्यमातून नुकताच एक शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यामध्ये आला आहे. आता हा शासन निर्णय कशा संदर्भामध्ये आहे तर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने निधी हा मंजूर केला आहे आणि याच बद्दलचा राज्य सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. आता शासन निर्णय कधी प्रसिद्ध केला तर बघा, दिनांक 8 डिसेंबर 2025 या दिवशी राज्य सरकारने शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध केला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आला आहे तर बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 263 कोटींचा निधी जाहीर केला आहे. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आता वाटप करण्यासाठी या ठिकाणी बघू शकता 263 कोटी इतका निधी आता सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने 263 कोटींचा निधी हा जाहीर केला असून आता राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने 263 कोटींचा निधी जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. आता राज्य सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला कधी तर 8 डिसेंबर 2025 या दिवशी राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी शासन निर्णय प्रसिद्ध केला. आता राज्य सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला तरी आमच्या खात्यावरती अद्याप देखील नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नाही, असा देखील आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. तर आता बघा, सविस्तर या ठिकाणी मी सांगत आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यानंतर साधारणतः 5 ते 6 दिवसांच्या अंतराने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा केली जात असते. आता राज्य सरकारने 8 डिसेंबर 2025 या दिवशी शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध केला आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने 263 कोटींचा निधी हा मंजूर केला आहे. आता हा निधी डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आणि एकदा डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जात असतात आणि बँकेच्या स्थितीनुसार या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होत असतो. म्हणजेच की हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, दुसऱ्या दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आणि तिसऱ्या दिवशी काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा वर्ग होत असतो. आता राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी निधी मंजूर केला आणि या संदर्भातील GR हा 8 डिसेंबर 2025 या दिवशी निर्गमित केला. या अनुषंगाने आज, उद्या आणि परवा तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होईल. लक्षपूर्वक पाहत चला. जर आज तुमच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील, कारण की शासनाने शासन निर्णय प्रसिद्ध केल्यानंतर साधारणतः 5 ते 6 दिवसांच्या अंतराने पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असते, डीबीटीची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असते. आता राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता या ठिकाणी आता वाटप करण्यासाठी 8 डिसेंबर 2025 या दिवशी शासन निर्णय निर्गमित केला आहे. 263 कोटींचा निधी हा जाहीर केला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्यापोटी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 263 कोटींचा निधी हा वितरित केला जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता 2 ते 3 दिवसांच्या आत कोणत्याही क्षणी म्हणजेच की आज किंवा उद्या किंवा परवा या 3 दिवसांमध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार असल्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. जर आतापर्यंत तुमच्या खात्यावरती 16 हप्ते जमा झाले असतील, जर तुम्ही eKYC केली असेल, जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल, तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. 2 ते 3 दिवसांच्या तुमच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. कारण की नुकताच राज्य सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला असून नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने 263 कोटींचा निधी हा मंजूर केला आहे. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, कारण की राज्य सरकारने 263 कोटींचा निधी हा जाहीर केला आहे आणि शासन निर्णय देखील निर्गमित झाला आहे. शासन निर्णय निर्गमित झाला तर या ठिकाणी हप्ता जमा होत असतो. त्यामुळे आता शासन निर्णय निर्गमित झाला असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला असल्यामुळे आता तुम्हाला 17व्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता 17वा हप्ता मिळणार, मग 18वा हप्ता कधी मिळणार ते आपण आता थोडक्यात बघूया. तर आता बघूया, सरकारच्या माध्यमातून 17वा हप्ता वितरित करण्यासाठी 263 कोटी रुपयांचा निधी हा प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरणासाठी राज्य सरकारने महिला व बालविकास विभागाकडे 263 कोटी 45 लाख रुपयांचा निधी हा या ठिकाणी वितरणासाठी जाहीर केला असून हा निधी आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्यामुळे आता 17व्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका 18वा हप्ता कधी मिळणार थोडक्यामध्ये बघूयात. खरं तर 17वा आणि 18वा हप्ता हा एकत्र सरकारने द्यायला पाहिजे होता, कारण की 17वा हप्ता वाटप करण्यासाठी फार उशीर झाला. आता सध्या जर बघायला गेलं तर सरकारने फक्त 17व्या हप्त्याची घोषणा केली आहे. 18व्या हप्त्यासंदर्भातील अधिकृतपणे राज्य सरकारने घोषणा केली नसली तरी डिसेंबर अखेरीस 18वा हप्ता देखील मिळण्याची दाट शक्यता आहे. याचे देखील काही कारणे असू शकतात, म्हणजेच की 17वा हप्ता वाटप करायला उशीर झाला, त्यानंतर आता डिसेंबर महिना देखील चालू आहे. त्याचबरोबर सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे विरोधक देखील या ठिकाणी दोन्ही हप्त्यांचे पैसे देण्याची मागणी करत आहेत. अशा काही कारणांमुळे डिसेंबर महिन्याचा देखील 18वा हप्ता लवकर मिळण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. मात्र सध्या तरी राज्य सरकारने जी अधिकृतपणे घोषणा केली आहे त्या अनुषंगाने फक्त 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील आणि 17वा हप्ता जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याच्या अखेरीस तुमच्या खात्यावरती 18वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीने राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना जाहीर करण्यामध्ये आली आहे, ती म्हणजेच की eKYC वेळेमध्ये पूर्ण करा. जर eKYC वेळेमध्ये तुम्ही पूर्ण केली नाही तर तुमचा हप्ता हा बंद देखील केला जाऊ शकतो. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर या म्हणजेच की अशा लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्या. त्याचबरोबर ज्या बँके म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड देखील बँकेच्या खात्याशी लिंक करा. अशा पद्धतीची ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.